आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार. राज्यामध्ये नगरपालिका व नगरपंचायत निवडणुका सुरू झालेल्या आहेत. मागील 10 तारखेपासून नॉमिनेशन फॉर्म भरणं सुरू आहे, परंतु मागचे 3 दिवस एकही नॉमिनेशन फॉर्म आला नाही. काल 13 तारखेला 5 नॉमिनेशन फॉर्म आलेले आहेत आणि आज नगरसेवक पदासाठी 17 आणि नगराध्यक्ष पदासाठी एक असे टोटल 18 नामनिर्देशन पद दाखल झालेले आहेत. आपल्या जत नगरपालिकेसाठी टोटल 11 प्रभाग आहेत. 11 प्रभागामध्ये 23 उमेदवार व एक नगराध्यक्ष अशा 24 जागांसाठी निवडणूक होत आहे. तरी त्या प्रमाणात अजून नॉमिनेशन फॉर्म दाखल झालेले नाहीत. आता शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, उद्या शनिवार आणि सोमवार. त्यामुळे शेवटच्या दिवशी सोमवारी गर्दी होऊ शकते, सर्व्हर डाऊन होऊ शकतं किंवा काही त्रुटीमध्ये मुळे अर्जामध्ये अडचणी होऊ शकते. त्यामुळे उद्या मॅक्झिमम उमेदवारांनी आपला अर्ज दाखल करून घ्यावं असे मी निवडणूक निर्णय अधिकारी जत वतीने आवाहन करत आहे. आणि आमच्या दोन दोन प्रभागाला एक टीम, अशा टीम तपासणीला आहेत बाहेर. तुम्हाला उद्या अर्ज दाखवायचा असेल तर आधी तपासणी करून घ्या, त्यामुळे नंतरचा वेळ तुम्हाला अर्ज दाखल करण्याच्या वेळेस वाचेल. त्यामुळं सर्व उमेदवारांना आवाहन आहे की त्यांनी लवकरात लवकर अर्ज दाखल करून घ्यावे, त्यामुळे कुठलीही त्रुटी राहणार नाही व विनाकारण अर्ज छाननीमध्ये बाद होणार नाही असे मी आवाहन करतो आणि सर्व्हरवर लोड येणार नाही. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर अर्ज भरावा. पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे आणि आमच्या टीम सर्व सतर्क आहेत. Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.